वरेनियम cloud limited admission M P S C दोन हजार चोवीस क्लासेस स्कॉलरशिप परीक्षा एकशे पन्नास गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख तीस डिसेंबर दोन हजार तेवीस. हजारो वर्षांपासून ज्या हळदीचा वापर भारतीय करतात त्या हळदीवर अमेरिकेनं दावा केलाय. हळदीच्या औषधी गुणांचा शोधाचं पेटंट अमेरिकेनं आपल्या नावावर केलं होतं. त्यांच्या या दाव्याला माशेलकरांनी आव्हान देत हे पेटंट कसं परत मिळवलं हा संघर्ष ज्येष्ठ शास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकरांनी उघडलं. कसे झाले डॉक्टर रघुनाथ माशेलकर पेटंटकार, पाहूया.
त्याच्या दोन तीन गोष्टी मला सांगाव्याशा वाटतात. एन सी एल म्हणजे नॅशनल केमिकल लॅबोरेटरी. जेव्हा मी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये डायरेक्टर झालो त्याचा याचा अर्थ दोन वर्ष लिबरलायझेशनच्या आधी एकोणीसशे एक्क्याण्णवच्या, तर त्यावेळी आपण काय करायचो,
आत्ता सर विस्तृत बोलून दे, मग मी तुमच्याकडे येतो, चालेल ना?
कॉपी करायचो आपण, इम्पोर्ट सबस्टिट्यूशन ज्याला म्हणायचं, कुठलं प्रॉडक्ट दिसलं की ते कॉपी करायचं, कळलं का?
आत्ता म्हटलं सर विस्तृत बोलून दे, मग मी तुमच्याकडे येतो. आत्ता सर विस्तृत बोलल्यानंतर मी तुमच्याकडे येतो, चालेल ना?
आणि जर कधी आपण इतर देशांच्या पुढे जाऊन नवीन काही संशोधन केलं आणि आपल्या भारतीय उद्योगांकडे गेलो तर ते म्हणायचे पण नाही नाही, पण हे जपानने केलं आहे का, हे अमेरिकेने केलेलं आहे का, नसलं तर तुम्ही कसं करू शकता.
आत्ता दीड तास झाला आहे. हो, काय ते बोला ना, पण असं नको, पुस्तकाचा उल्लेख करून बोलायला लागेलच ना. ठीक आहे.
म्हणजे हा आत्मविश्वास जो आपण ज्याला म्हणतो, जसा तुम्ही दाखवता तसा नव्हता. मग मी पहिल्या दिवशी first June nineteen eighty nine म्हटलं National Chemical Laboratory will be international chemical, international, आणि will license our patents to the rest of the world. आणि हे फार डेअरिंग होतं, कारण एकोणचाळीस वर्षामध्ये आमचं एकही पॅटंट नव्हतं. आणि मी म्हणत होतो की आपण हे करू म्हणून, कळलं का? आणि त्यातलं मला आठवतं एक सायंटिस्ट माझ्याकडे आला आणि मी म्हटलं होतं हे आपण जनरल इलेक्ट्रिकला सुद्धा देऊ शकतो, कारण पॉलिमर रिसर्चमध्ये त्यांनी काहीतरी केलं होतं, त्याविषयी बोललो. म्हटलं तो मला म्हणाला की त्यांचं बजेट भारताच्या बजेटहून, आर एन डी बजेटहून अडीच पटीने जास्त. तर मी त्याला म्हटलं it is not the power of budget, it power of ideas that matter. आणि सेम जनरल इलेक्ट्रिकला आपण पॅटर्न्स लायसन्स करू शकतो. आणि एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये वन मिलियन डॉलर म्हणजे आता आठ कोटी, त्याला आम्ही तीन पॅटर्न्स आमची त्या जनरल इलेक्ट्रिकला लायसन्स केली. असा अर्थ असा की ती ही मंडळी नुसती कॉपी करत होती, त्यांना आपण असा चॅलेंज दिला, त्यांचं ॲस्पिरेशन वाढवलं आणि हे तर त्यामुळे मी नेहमी म्हणतो ॲस्पिरेशन्स आर your possibilities. कळलं की स्वप्न पहा आणि तुम्ही काही करू शकाल, हा त्यातला एक भाग होता. दुसरा बरं, दुसरा भाग जो एन सी एलमध्ये असताना मी झाला, त्याने इतिहास घडला, ते मला सांगावंसं वाटतं. तर एके दिवशी मला आठवतं की मी, माझी आई, माझा मुलगा अमेय आणि वैशाली आम्ही गच्चीवर बसलो होतो आणि एक पक्षी आला आणि पडला आणि त्याचा पंख तुटला होता. आणि मला आठवतं आमची आई खाली गेली, हळदीची पूड घेऊन आली, पाणी टाकलं त्याच्यात आणि त्या पक्षाला लावला. आणि तो पक्षी तडफडत होता. माझा मुलगा अमू त्याला पाणी देत होता चोचीतनं आणि तो दोन तासांनी गेला आणि आम्ही सगळे रडलो, म्हणजे आम्ही तेवढ्यात त्याच्या प्रेमात पडलो होतो. मग खाली गेल्यावर मी आईला विचारलं की अगं तू ही हळद त्या पक्षाला लावलीस, माणसाला लावतात पण पक्षाला सुद्धा ती पटेल हे तुला कसं कळलं? तर त्यावेळी तिने मला म्हटलेलं आहे, हे फार महत्त्वाचं आहे. ती मला म्हणाली की सर्व जीवित वस्तू ह्या माझ्यासाठी समान आहेत, मग तो पक्षी असू दे, वृक्ष असू दे, इतर कोणी प्राणी असू दे. याच्यात लक्षात ठेवा, शहाणपण हे शिक्षणावर अवलंबून नसतं. Wisdom is not necessary dependent upon education. त्याचा माझ्या डोक्यावर परिणाम झाला. म्हणजे प्रत्येक ठिकाणी मी आई आणतोय पण तुम्हाला सांगतो मी. आणि नंतर मी दिल्लीला असताना पाहिलं तर सकाळी एका टाइम्स ऑफ इंडियामध्ये wound healing properties of turmeric patented, ह्याचा अर्थ हळद आहे तिचा जखमांसाठी वापर करण्याचा अमेरिकेने पॅटंट घेतलं, अमेरिकेने. आता पॅटंट कधी दिलं जातं? Novelty, non obviousness and utility, त्याच्यात काहीतरी नाविन्य पाहिजे. आता जे माझ्या आईला माहिती होतं, जे माझ्या आईच्या आईला माहिती होतं, जे सर्व भारतीयांना माहिती होतं, त्याचं तुम्ही पॅटर्न घेता, हे पटलं नाही मला. आपण मराठी माणूस नेहमी मूल्याचा आपला तत्वाचा प्रश्न असतो म्हणतो, तसा तत्वाचा प्रश्न. मग आठवतं मी संध्याकाळी माझ्या भाषणात हुसेन झहीर मेमोरियल ओरेशनमध्ये डिक्लेअर केलं की मी लढणार आहे अमेरिकेशी. मग हलकल्लोळ झाला, कारण असं आहे की मी डायरेक्टर जनरल सी एस आरचा होतो, पण secretary to government of India पण होतो. त्यामुळे मिनिस्टरला न विचारता काहीच करता येत नव्हतं. त्याची परमिशन, आणि मी परमिशन न घेता डिक्लेअर केलं होतं अमेरिकेशी भांडणार म्हणून. पण जगाचा विश्वास, त्या सर्वांचा विश्वास होता. आम्ही चौदा वर्षाचे ते चौदा महिन्याचं ते बॅटल होतं आणि आम्ही ते जिंकलो आणि ते फार महत्त्वाचं ठरलं. त्याचं कारण काय झालं, नंतर मी पाहिलं की आपलं ज्ञान असतं, ते ज्ञान जे तुम्ही पाठ्यपुस्तकात आता वाचता ते, पण पारंपरिक ज्ञान हे फार महत्त्वाचं असतं नाही का, आयुर्वेदा म्हणा किंवा इतर ज्ञान वगैरे. तर वर्ल्ड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन नावाची संस्था होती, एकशे शहात्तर देश होते.
आणि तिथे Standing Committee on Information Technology SCIT, त्याचा मी अध्यक्ष झालो. अडीच वर्ष मी अध्यक्ष होतो आणि त्याचा फायदा झाला, कारण मी सरळ प्रश्न उभा केला त्यांना,
हो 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 हो. नाही, ऑडिओ सरांचा क्लिअर येतो का? सरांचा ऑडिओ.
कारण तुम्ही पारंपरिक ज्ञानाला ज्ञानच म्हणत नाही. तर म्हटलं जे ज्ञान तुमच्या विद्यापीठामध्ये Harvard, Caltech, Princeton, Cambridge, Oxford यांच्या प्रयोगशाळेतनं होतं ते ज्ञान, आणि माझ्या पूर्वजांनी जीवनाच्या प्रयोगशाळेत केलेलं जे ज्ञान आहे त्याला तुम्ही ज्ञानच म्हणत नाही, असं कसं आहे? मी भांडलो. आणि मग शेवटी ते इंटरनॅशनल पॅटर्न क्लासिफिकेशन सिस्टम होती ती मी बदलायला लावली. कळलं का? सगळ्या देशांची, म्हणजे चीन, जपान, युरोप, अमेरिका आणि इंडिया यांनी. आणि जिथे शून्य सबग्रुप जिथे होते, ज्याला मानत नव्हते, तिकडे दोनशे एक्कावन्न सबग्रुप आणले. आणि पहिल्यांदा इतिहासामध्ये पारंपरिक ज्ञानाला ज्ञान मानलं गेलं. हा इतिहास घडला, मी सांगतो तुम्हाला. आणि आता काय झालेलं आहे, नंतर मी अमेरिकेत गेलो, कारण हळदीचं पॅटर्न हे एकच चुकीचं पॅटर्न नव्हतं, अहो शंभराहून जास्त होती. मग मी काय केलं, त्यांनी दिलेली पॅटर्न दहा घेतली फक्त आणि इतर संस्कृत श्लोक त्याचं इंग्लिश ट्रान्सलेशन, आणि म्हटलं हे पॅटर्न आहे, याच्यात वाटतं तुम्हाला हे नवीन आहे, हे माझ्या पूर्वजांनी इतक्या सालात केलेलं आहे, अशी दहा त्यांना दाखवली. मग ते मला घेऊन गेले, म्हणायला लागले की आम्ही जेव्हा पॅटर्न सर्च करतो तेव्हा ह्याच्या मागे आधी काय ज्ञान आहे ते पाहतो आणि ते आम्हाला डिजिटली बघावं लागतं. तर आम्ही इंटरनेट ह्याच्यावर जातो आमच्या डेटाबेसवर, मग तुमचं पॅटर्न आलं हळदीचं, टर्मेरिक वुंड हीलिंग पावडर, काय येतं? काहीच येत नाही. काय येत नाही? एक तर ते ज्ञान तुमच्या डोक्यात किंवा तुमच्या पोथ्यात. तुमच्या डोक्यात काय आम्हाला माहिती नाही, तुमच्या पोथ्यात काय आम्हाला माहिती नाही. आणि मग आम्ही ट्रॅडिशनल नॉलेज डिजिटल लायब्ररी तीन कोटी पानाची केली, ज्याच्यामध्ये आपलं सगळं हे जे पारंपरिक ज्ञान आहे ते आणलेलं आहे. आणि ते झाल्यामुळे आता काय झालंय की त्यांना आपल्या ह्याच्यावर डल्ला मारणारं काही पॅटर्न त्यांनी फाईल केलं कुणी, ते लगेच पकडले जातात, कारण हे सगळं ज्ञान तिकडे आहे आणि त्यामुळे हे जग बदललेलं आहे. कळलं की नाही? एक साधी गोष्ट, एक पक्षी पडतो, आई त्याला हळद लावते, त्याचा माझ्या डोक्यावर परिणाम होतो म्हणून मी त्याला भांडलो, नाहीतर मी भांडलो पण नसतो, मी म्हटलं असतं ते काय ते वेडे लोक आहेत म्हणून. आणि त्यानंतर बासमतीचं तुम्हाला आठवत असेल बासमतीचं पॅटर्न वेगळं होतं. इथे मला पाच लाख पण लागले नाहीत, बासमतीला एक कोटीहून जास्त खर्च झाला. त्याचं कारण असं की टेक्सासमधली एक कंपनी होती जिने टेक्समती, आपलं बासमती त्यांनी टेक्समती आणि त्याच्या सगळ्या प्रॉपर्टी सेम ऐकल्या, त्यांनी आपलं हजारो कोटीचं नुकसान झालं असतं, कारण आपला एक्सपोर्ट थांबला असता. कळलं की नाही? बासमती आपल्याला एक्सपोर्ट करता आली नसती. तर त्याच्याबद्दल तुम्हाला मी सांगतो ते कसे बघतात आणि आपण कसं बघतात. आपण बासमतीचा सुगंध घेतो, हा किती छान आहे, अहो पण ते कशामुळे आपल्याला आपण विचार केलाय का कधी? त्यांनी तो विचार केला आणि त्यांनी शोधून काढलं की two acetyl one vinyl pyrrolidone हे केमिकल आहे जे hundred to five hundred parts per बिलियनमध्ये असतं. हा त्यांचा एक क्लेम होता. आणि त्यामुळे माझ्या C F T R I, Central Food Technology Research इन्स्टिट्यूटमध्ये मला ती नवीन इक्विपमेंट घेऊन आपल्या ह्याच्यामध्ये सुद्धा तो होता हे दाखवावं लागलं, कळलं का? आणि ते दाखवून म्हणून एक कोटी खर्च झाला. मी ते भांडलो आणि ते जिंकलो. एक हळदीची कथा झाली, एक बासमतीची कथा झाली, पण याच्यामधनं बरंचसं शिकण्यासारखं आहे. पॅटर्न्स ही फार महत्त्वाचे आहे. जेव्हा सर जे सी बोसने वायरलेसचा शोध लावला होता, पण पॅटर्न घेतलं नाही, ते अठराशे अठ्ठ्याण्णव. बासमतीवर मी भांडलो एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये. अठराशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव बोस टू बासमती हा प्रवास झालेला आहे. हे आता होता कामा नये. आणि म्हणून मला लोक आता वेडं म्हणतात, मला माशेलकर न म्हणता पॅटर्नकर म्हणतात. आणि त्याचा आता सगळीकडे हे झालेलं आहे. म्हणजे तुम्हाला मी सांगतो, ही जी जागरूकता आहे, कळलं की नाही, ही जागरूकता एन सी एलमधनं सुरू झाली आणि सबंध देशात पसरली. डॉक्टर कलाम मला अजून आठवतं, मला त्यांनी एकदा बोलवलं होतं आणि एक मला वाटतं मी एकोणीसशे एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये मी डायरेक्टर झाला आणि मला म्हणाले माझे पंचावन्न डी आर डी ओचे डायरेक्टर त्यांना ॲड्रेस कर, तर कशाविषयी बोलशील? तर मी म्हटलं fighting it in the market place. आता नवीन कसं झालं आहे, कारण लिबरलायझेशन झालं होतं, ओपनिंग अप झालं होतं एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये. आणि मग त्यावेळी मी पॅटर्न लिटरसीवर बोललो की लिटरसी म्हणजे writing and reading. You read it in such a way you can bypass, but write it in such a way nobody can bypass, असं वगैरे. आणि मी एन सी एलमध्ये काय बदल केले ते मी त्यांना सांगितलं कसं. आणि मग खाली आल्यानंतर ते म्हणजे इतके चांगले होते बा, मला म्हणाले Mashelkar, as usual you are nice to me, you call me Mister Technology of India, but I am Mister Patent Illiterate of India, मला काही कळत नाही. आणि कोणाला तरी बोललं, ये come here, listen to Mashelkar. आणि मग मी त्यांना सांगितलं काय करायला हवं वगैरे. म्हणजे त्या लेवलला सुद्धा आपली काही हे नव्हती. पण आता एवढा अवेअरनेस झाला आहे. तुम्हाला एक गंमत म्हणून सांगतो शेवटचं या पॅटर्नवर आपण बरेच आता पुढे गेलेलो आहोत. शाळा, कॉलेजेस, युनिव्हर्सिटीजमध्ये हे आता येणं फार महत्त्वाचं आहे, कारण आपल्या आपली बुद्धिमत्ता वाचून आपण जे ज्ञान निर्माण करतो त्याचा फायदा भारताला व्हायला पाहिजे, इतर देशांना नव्हे. हा त्यातला महत्त्वाचा भाग आणि ते प्रोटेक्शन केल्याशिवाय होत नाही. कळलं का? आणि आता गंमत म्हणून शेवटचं तुम्हाला मी एक सांगतो, ते कुठपर्यंत गेलेलं आहे. आपलं येरवडा जेल आहे ना याच्यामधलं, पुण्यामधलं, तर तिकडे काहीतरी असे दीड हजार इनमेट्स असे त्यांना एक सहा महिने ते एका वर्षात त्यांना जाणवतं. तर त्यांनी मला सांगितले की यांना काहीतरी समजून सांगा, पुढे आयुष्यामध्ये काय करायचं वगैरे, तुमचा प्रभाव पण पडेल त्यांच्यावर वगैरे, म्हणून मला बोलवलं. आणि माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मी येरवडा जेलमध्ये गेलो, कळलं का? आणि तिथे हे सगळे हे होते, मग त्यांना विचारलं. त्याच्यानंतर चांगले प्रश्न पण विचारले त्यांनी मला, कळलं. एनिवे नंतर मला त्यांनी ह्याला नेलं, महात्मा गांधी कुठे होते, संजय दत्त कुठे होता वगैरे असं दाखवलं. आणि नंतर मला ते त्यांच्या स्वयंपाकघरात घेऊन गेले. तर तिथे रोज दहा हजार हे चपात्या रोट्या करतात, कळलं ना. आणि त्याचं एक मोठं मशीन आहे, स्क्रू एक्सट्रुडर, कळलं का. तर तिकडे दोन इंजिनियर्स होते. त्या दोन इंजिनियर्सने काय केलं, कारण आपण मळतो बघा, पीठ मळतो, तसं ते आता एवढ्या मोठ्या ह्याच्यावर आहे, एवढं नुसतं नव्हे पीठ, पण कितीतरी के जी. तर ते जास्तीत जास्त सुलभ कसं करावं म्हणून त्याला आपण सायन्स त्याचं म्हणजे त्याला लॅमिनार शिअर मिक्सिंग असं म्हणतात, ते कसं जास्त चांगलं करता येईल म्हणून त्यांनी ते केलं. ते केलं आणि मग ते त्यांच्या सुप्रिटेंडंटकडे काय गेले आणि त्याचा फायदा झाला, कारण पीठ चांगलं मळलं गेलं, जे चार तासात होत तसं ते दोन तासात व्हायला लागलं, क्वालिटी वाढली वगैरे वगैरे. मग ते त्यांच्या प्रेस सुप्रिंटेंडंटकडे गेले आणि म्हणे कुणीतरी मशेलकर आहेत, ते सतत पॅटर्नविषयी बोलत असतात, आपण याच्यावर पॅटर्न घेऊ शकतो का? आणि तुम्हाला कल्पना आहे, येरवडा जेलने ते पॅटर्न घेतलेलं आहे त्याच्यावर आज. तर इथपर्यंत आज हे पसरलेलं आहे, त्याचं महत्त्व काय आहे. तर मला असं असं आनंद होतो की आपला देश हा अत्यंत बुद्धिमान आहे, कळलं की नाही. आपलं Indian talent second to none, कळलं की नाही. आज आपण सिलिकॉन व्हॅलीमध्ये करतो ते आज आपण इथे करायला लागलेलो आहे. स्टार्टअप्स बघा, आज आपण पाहिलं तर दोन हजार सोळापर्यंत फक्त चारशे शहात्तर स्टार्टअप्स कळलं का? तिथून आपण नव्वद हजारावर गेलो. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे ज्याला आपण युनिकॉर्न म्हणतो, बिलियन डॉलर, आठ हजार कोटी, कळलं का? असे व्हॅल्युएशन असलेले स्टार्टअप्स बघितलं तर दोन हजार सोळापर्यंत फक्त एक दरवर्षी व्हायचा, दोन हजार एकवीसमध्ये एक दर आठवड्याला असं झालं. ही प्रगती झालेली आहे. आणि त्यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट तुमच्यासाठी सांगतो की मी त्याचं ॲनालिसिस केलं की हे सगळे शहरी आहेत का, हे सगळे I I एममधनं येतात का, I I टीजमधनं येतात का? आणि आनंदाची बातमी तुम्हाला सांगतो की त्यातले पन्नास टक्के टायर थ्री, टायर टू सिटीजमधनं येतात. याचा अर्थ सावंतवाडीसारख्या गावामधून ते येऊ शकतात. हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. दिस.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.